Matrubhumi फाउंडेशनचं मनापासून अभिनंदन. तुम्ही आपल्या मुलांसाठी मेंटरशिप तयार करायला लागलात. जे तुम्ही सक्सेसफुल जे जे विद्यार्थी आहेत, आता माझ्यासारख्या माणसाला जो लातूरमध्ये मेरिटमध्ये तो बाहेर गेल्यानंतर, आता एक जे उदाहरण मी पाहिलं, एक बाहेर जातो तिथं कुणीतरी लातूरचा त्यावेळेस त्याचा गार्डियन बनतो, त्याचा मेंटर बनतो, त्यावेळेस तो मुलगा खुलून बोलतो, त्याला एक आपला आहे कोणीतरी इथं, अशी ही जी भाव तयार होते. त्याच्यामुळं आपण हे जे इनिशिएटिव्ह उचललात की हँड होल्डिंग, म्हणजे आपल्यातला मुलगा बाहेर गेला, कुठेही गेला जगाच्या पाठीवर, तर तुम्ही त्यांना जे जोडण्याचं काम करणार. मी जे माहिती आपण सांगितली आणि मला जी माहिती आपली आहे की आपले विद्यार्थी जे सक्सेसफुल झाले, म्हणजे मी आज राजकीय क्षेत्रात आहे, मी कुठं बाहेर गेलो तर आपल्या मुलांना भेटलो तर त्याला सोबत पुढं कसं घेऊन जाता येईल.